काय सांगताल, आज माळेगाव यात्रेचा पहिला दिवस, आज देवसवारी येत आहे, त्या स्वागतासाठी तुम्ही आज
आम्ही आता स्वागताकरता आणि खंडोबाला विनंती करतो, मागणी मागतो की माझ्या मतदारसंघातले लोक सुखी व्हावे, चांगला पाऊस पडावा, चांगलं उत्पन्न व्हावं, त्यांचे मुलं शिकावेत, डॉक्टर इंजिनियर व्हावेत, परदेशात जावेत, रोजगार मिळावा. आणि हा जो देव आहे तो गोरगरिबाचा देव आहे, कष्टकऱ्यांचा देव आहे. छोटे छोटे व्यापारी आहेत, सोलापूर, तुळजापूर, आंध्रा, तेलंगणा, कर्नाटका, इवन UP बिहारमधून लोक येतात, त्यांची गैरसोय होऊ नये. इथे जे छोटे छोटे व्यापारी येतात, छोटे छोटे व्यवसाय करतात, त्यांचीसुद्धा हेळसांड होऊ नये. ज्या काय पूर्वीच्या सुखी सुविधा होत्या ते देण्याबद्दल मी शिव मॅडमला बोललो, मॅडमने माझं ऐकलं आणि आता जे आपले जे छोटे छोटे जे काही विकणाऱ्या गोष्टी आहेत, काही खेळणी आहेत, काही ज्या गोष्टी आहेत त्यांना ती परवानगी दिली.
आज आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या दौऱ्यावर नांदेड जिल्ह्याचे आमदार या नात्याने तुम्ही आज त्यांना निमंत्रण दिलं होतं का?
हां, नाही, आमंत्रण तर मी सगळ्यांना दिलेलं आहे, तिकडे दिलेलं आहे.
Malegaon Yatra खूप मोठी यात्रा, असं सर्वसामान्यमध्ये असं बोललं जातं की त्यांनी आलं पाहिजे होतं खंडोबा यात्रा.
आता मी त्याच्या मुख्यमंत्र्याबद्दल काही कॉमेंट्स करू शकणार नाहीत, त्यांचा पूर्वनियोजित काही कार्यक्रम असेल त्याच्यामुळे मी ते काय असं मला त्याला टीका टिप्पणी करू शकणार नाही.
सर, इथं काय विकास कामासाठी आपण किती निधीची मागणी केली उपलब्ध आणि काही विकास कामाची गरजेचे आहे?
आता बघा, ते तर माझं स्पष्ट मत आहे की सारंगखेड्याला जेवढे पैसे दिले गेले ते जर 10% दिले असते आमच्या सुखसुविधा झाल्या असत्या. पण जसं मी आता लालकंधारीचा मुद्दा उचलला होता, असं येत्या असेंब्लीमध्ये हा मुद्दा उचलणार आहे.
या मतदारसंघामध्ये नवीनच शिवसेनेचे नेते एकनाथ पवार हे सक्रिय झालेले आहेत. त्यांनी आताच टीका अशी केली की दाजी भाऊजीनं या मतदारसंघाचं वाटोळं केलेलं आहे.
आता यांनी काय बोलावं, 2-3 वेळेस हारले तिथं त्या विधानसभेला, घोडाभाज्यांजवळ आहे. तुम्ही पत्रकार आहात, एक नागरिक एक व्यक्ती म्हणते काय श्यामसुंदरने शिंदे मला त्रास दिला, माझ्याकडे पैसे घेतले, मला अटक करायला लावली, ह्याला सोडलं, त्याला पकडलं, असं काही निगेटिव्ह काय ऐकायला मिळालं का तुम्हाला गेल्या 4 वर्षात? कोण बोललो का कोणी असं? सरकारी अधिकारी, कर्मचारी, नागरिक, पत्रकार आमच्याकडनं कोणाला त्रास झाला असं झालंय का? एका कंधार शहराला 200 कोटी रुपये आणले तुम्ही, 2000 कोटी सिंचन तलाव मंजूर करून आणलेत, त्याच्यापेक्षा काय करणार?
असं ही यात्रा जी आहे ते कुलदैवत आहेत कैलासवासी विलासराव देशमुख यांचं, त्यांचं स्मारक इथं होणार आहे अशी जोरदार चर्चा आहे.
हो, ते तर आमचं आता ते खासदार साहेब म्हणतात, आम्ही त्याचा पाठिंबा आहे त्यांना.
त्याबद्दल
विलासराव देशमुख आमचं दैवत आहे, मी देवापेक्षा विलासराव देशमुखला मानतो. जे उपेक्षित, शोषित, दलित, पददलित, गोर गरीब, खंडोबा यात्रेला सुद्धा त्यांनी जे महत्त्व दिलं गेले 100 वर्ष त्यांच्या वडिलापासून आजोबापासून, तर ते आम्ही त्याला
ही जी यात्रा आहे पूर्ण दक्षिण भारतामध्ये प्रसिद्ध आहे आणि या यात्रेचे तुम्ही म्हणजे प्रतिनिधी आहात.
प्रसिद्ध आहे. हा
भविष्यामध्ये तुम्ही काही निधी आणणार आहात का यात्रेसाठी विशेष?
हा नक्की तुम्हाला मी सांगितलं ना, आता तुम्ही जर सारंगखेड्याला 500 1000 कोटी रुपये देत असाल तर आमच्या गरिबाच्या यात्रेला तुम्ही काल तुम्ही आजच्या पेपरला बातमी वाचली असेल, मी म्हणलं ही गरिबाची यात्रा असते साहेब, तुम्ही इकडे मदत करा पालकमंत्र्याला, आपण आजच्या पेपरला वाचा.
कोणाकडे पाठपुरावा मागणार आहात तुम्ही? राज्यातल्या दोनच नेत्यांनी, देवेंद्र फडणवीस आणि विलासराव देशमुख यांनी माळेगाव यात्रेसाठी फंड दिला, निधी दिला, त्या व्यतिरिक्त कोणी दिला नाही. असं तुम्ही काय असं
आता मी ज्यावेळेस असेंब्ली होईल त्यावेळेस बोलेल ना, आता नुसतं जाऊन बोलून कोणी ऐकणार नसतं.
ॲट अप्रोप्रिएट टाईम असेंब्लीमध्ये हा मुद्दा उचलावा लागतो. तुम्ही असं पार्शालिटी करू शकत नाही की इकडे एक न्याय आणि इकडे एक न्याय, असं करता येणार नाही. नक्की आपण बघू.
गेली पालखी गेली.